नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा येथील गुरुकुल कुस्ती संकुल, या गुरुकुल कुस्ती संकुलची अनुष्का शाईदास दहीभाते ही बेडसे येथील तरुणी, हिची राष्ट्रीय कुस्ती संघामध्ये निवड झालेली आहे. तिच्या निवडीबद्दल सर्व स्तरातनं कुस्ती कुस्ती क्षेत्रातनं तिचं अभिनंदन केलं जातं. गुरुकुल कुस्ती संकुलचे जे प्रमुख आहेत पैलवान शंकर दादा कंदारे आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ की गुरुकुल कुस्ती संकुलमध्ये एक मे ते तीस मे दरम्यान कुस्ती शिबिर सुरू झालेलं आहे आणि या शिबिरामध्ये शेकडो पैलवान सहभागी झालेले आहेत आणि मावळ तालुक्याचं उद्याचं भविष्य या गुरुकुल कुस्ती संकुलनामधनं साकारत आहे. एकोणीसशे बहात्तरला मावळामधले मारुती अण्णा आडकर हे ऑलिम्पिक वीर झाले. त्यानंतर पन्नास वर्षाचा कालावधी उलटतोय, अद्याप या ठिकाणी ऑलिम्पिक वीर म्हणून कुणी नाव गाजवलेलं नाही. आणि याच मावळ तालुक्याचे कार्यसम्राट दमदार आमदार सुनील अण्णा शेळके हे पैलवान आहेत आणि त्यांनी या कुस्ती संकुलांना कुस्ती संकुलन यांना जर आधार दिला तर मावळ तालुक्यामधनं नक्कीच महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि ऑलिम्पिक वीर होऊ शकतो. या छोट्या पैलवानामधनं आत्मविश्वासाचा आवाज येतोय. तर प्रत्यक्षात या ठिकाणी जे कुस्ती संकुलनाचे जे प्रमुख आहेत की त्यांनी जे कुस्ती संकुल उभं करण्यासाठी स्वतःची दोन एकर शेती विकली, त्यानंतर इतर दा जे देणगीदार आहेत त्यांनी मदत केली आणि आज हे टोलेजंग कुस्ती संकुल उभं राहिलेले आहे. पण कुस्ती संकुलनामध्ये असणाऱ्या या पैलवानासाठी पिण्याचं पाणी नाही आहे, बऱ्याच काही सुविधाची वानवा आहे. जर या कुस्ती संकुलाकडे जर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी जर हातभार लावला तर या कुस्ती संकुलामधल्या पैलवानाला अत्याधुनिक दर्जेदार सुविधा भेटत्यान. तर प्रत्यक्षात या ठिकाणी शंकरदादा कंदारे आहेत. काय सांगाल नेमकं कुस्ती संकुल उभा करत असताना तुमची जी ही सर्कस होती, तुमची मेहनत होती, आज तुमच्याकडे शंभर मुलं आहेत. गुरुकुल कुस्ती संकुलमधले पैलवान अनेक बक्षिसं जिंकतात. यामध्ये नयन गाडे आहे, दहा वेळा सोन चांदीची गदा जिंकलेली आहे, महाराष्ट्र उपमावळ केस केसरी झालेला आहे आपल्या मावळ केसरीमध्ये. तर काय सांगाल?
एक एक तारीख ते तीस तारीख जे कुस्तीचं शिबिर आम्ही आयोजित केलं होतं त्या शिबिरासाठी भरघोस असं विद्यार्थ्यांचा प्रोत्साहन प्रतिसाद आम्हाला खूप लाभला आहे. आणि अनुष्काने जे आता नॅशनलला निवड झाली त्यात अनुष्काचा मोलाचा वाटा म्हणजे ती खूप कष्ट करते आणि गरीब घरातनं आलेली एक मुलगी ह्या गुरुकुलमधनं नॅशनलला जाते ह्याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. मी तिच्या आईवडिलांचे आणि कुस्ती कोच आणि सर्व पालकांच्या वतीनं तिचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
बरं, गुरुकुल कुस्ती संकुलमधनं अनेक पैलवान घडलेले आहेत, काही सरकारी नोकरीमध्ये आहेत, तर थोडक्यात इतिहास सांगा.
ह्या गुरुकुल कुस्ती संकुलात अनेक नॅशनल प्लेअर घडलेले आहेत, अनेक नोकरीला पण पोलीस खात्यात लागलेले आहेत, काही आर्मीमध्ये आहेत, अनेक पार्थ कंधारे असेल, नयन गाडे असेल, आता अनुष्का आहे, संकेत ठाकूर आहे, बरेचसे असे पैलवान आहेत की ज्याने आपल्या कौशल्य लावून या नॅशनल स्पर्धेत पदकं मिळवलेली आहेत.
बरं, या गुरुकुल संकुल जी उभारणी आहे या उभारणीबद्दल सांगा.
हे गुरुकुल संकुल उभं करत असताना खूप सर अडचणी आल्या, पण त्या अडचणीला मात करून मी आणि माझे मित्र पालकवर्ग यांनी हे गुरुकुल कुस्ती संकुल उभं केलंय आणि आज जे विद्यार्थी करतात त्याचा हा मला फलित आहे असं मी मानतो.
बरं, गुरुकुलमध्ये काय काय अडचणी आहेत विद्यार्थ्यांसाठी?
आता सध्या गुरुकुलचे मेन अडचण आहे ती सर पाण्याची. आम्हाला पाण्याची खूप चणचण भासते आणि ती प्रामुख्याने मला अडचण आहे सर.
बरं, रंगरंगोटीच्या बाबतीत इमारतीचं काम पण अपूर्ण राहिले, मी येताना पाहिलं पायऱ्या वगैरे खचलेले आहेत काय?
डागडुजी ही काही प्रमाणात आहे आणि रंगरंगोटी पण आता पाच सहा वर्ष आले की खराब झाले, ते रंगरंगोटी पण गरजेची आहे सर.
तर या गुरुकुलमध्ये मावळचे कुस्ती भविष्य घडलं जातंय. तर या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती संघात जिची निवड झालेली आहे अनुष्का शाहीदास दहीभाते आहे. काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव अनुष्का शायदा दहीभाते.
बर, काय तुझी निवड झाली त्याबद्दल, बालेवाडी इथे जी स्पर्धा होती त्या स्पर्धेतला अनुभव कसा होता आणि तू आता देशामध्ये खेळणार आहे त्याबद्दल काय सांगशील?
अनुभव चांगला होता. अं, मुली पण महाराष्ट्रामध्ये चांगल्या टफ आहेत. अं, खेळताना छान वाटलं, कारण की अं, अं, मनामध्ये एक ध्येय की आपण पण काहीतरी करू शकतो आणि आपले आई वडील म्हणजे माझे कोच वस्ताद शिवाजी मोहिते सर, आमचे तालीमचे संस्थापक अं, कंधारे सर, परत माझे आई वडील म्हणजे सगळे सपोर्ट करतात. सगळ्यांचा खूप पाठिंबा आहे. फक्त एवढंच आहे की आयुष्यामध्ये काहीतरी करायचंय, घडायचंय आणि आई वडिलांचं नाव मोठं करायचंय.
बर, काय आपले मावळचे आमदार सुनील शेळके हे पण पैलवान आहेत, त्यांच्याकडे काय अपेक्षा असेल तुझी?
का नाही, अं, मावळ तालुक्यातील पैलवानांकडे तुम्ही लक्ष द्या एवढंच.
बर, तर या ठिकाणी शाहीदास दहीभाते काय सांगाल की तुमची कन्या ही राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये तिची निवड झाली?
सर्वप्रथम जय शिवराय. अ, मुलीच्या संदर्भात जर सांगायचं म्हणलं तर मोठा अभिमान आहे तिचा मला, की आत्ताच बालेवाडीला पार पडलेल्या स्पर्धा होत्या, त्याच्यामध्ये <clears throat> बऱ्याचशाच छोट्या मोठ्या अडचणी अ, तिला निर्माण होत होत्या. पण तिने एक ध्येय मनात बांधलं होतं की नाही नाही आपल्याला जिंकायचंच आहे. आणि प्रत्येक कुस्तीला तिची चणचण भासत होती आम्हाला. अ, सर होते, अ, शिवाजी मोते सर, अ, तर आम्हाला जाणवत होती. पण अ, ती डगमगून न जाता तिने अ, तिचा जो धाडसी निर्णय होता पहिल्यापासून तोच तिने तिच्या उराशी बाळगला आणि कुस्त्यामध्ये एक नंबर तिने रिझल्ट पुढं आणून दिला आपल्या सगळ्यांना. आणि आज ती देशपातळीवर खेळायला जाते. तर अभिमान आहे तिचा की मला तर वाटतं सगळ्या मुलांनी पण हा आदर्श असला पाहिजे त्यांच्यासाठी की क- सर कोचेस आहेत ते म्हणजे नुसतं अनुष्कासाठी म्हणजे आपल्याला म्हणजे मा तिलाच मार्गदर्शन करतात असं नाही. तुमचा सगळ्यांचा सराव एकच असतो. अनुष्का संघ जे शेड्यूल आहे तिच्या संघ ते सगळ्यांचं सारखं असते, पण घ्यायचं काय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की असं नाही असलं पाहिजे की अनुष्का अनुष्का ठीक आहे ना, तुम्हाला पण तेवढाच प्रोत्साहन सरांचा आहे, पण आपल्याला घेता आला पाहिजे, आपल्या डोक्यात ठेवता आला पाहिजे, आपल्या जिद्दीने आपल्याला पुढं आता यायला आलं पाहिजे. आणि त्याचा रिझल्ट आज हा अनुष्काच्या संदर्भातून आपल्याला बघायला भेटतोय. अनुष्काचं जर तसं पाहिलं तर मोठं स्ट्रगल आहे की अं, ती दुसरी तिसरीला असताना अं, आमच्या इथले असे आखाडे असायचे शेजारी गावचे, मी बेडशाचा रहिवासी आहे, शाहिद असं नामदेव देवादे, की तिला मी अशा आखाड्याला नाही तर दुसरी तिसरीला असताना ती कुस्त्या बघायची, तर ती मला बोलायची की बाबा मला अं, कुस्ती करायची. तर मी तिला कधी नाही म्हणलो नाही की बाळा तू लहान आहे पण कुस्ती करायची तर तुला तिची सुरुवात पहिली तिची तिची सुरुवात सांगतोय तुम्हाला, कुस्ती करायची तर बाळा तुला पहिलं सराव जो काय आहे तो अं, करता आला पाहिजे त्या वयामध्ये, पाच जेमतेम पाच सात वर्षाची असेल ती. तिला म्हटलं तू मला <clears throat> त्याचे काही अ, गो- व्यायाम करण्याच्या पद्धती आहेत छोट्या मोठ्या, ज्या आपल्या आपण घरगुती करू शकतो त्या दाखव. तर तिने न चुकता दोन वर्ष घरी सकाळ संध्याकाळ मला न चुकता म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ मला सांगायचे बाबा मी सकाळ संध्याकाळ दोन वर्ष घरी कंटिन्यू व्यायाम केला. आणि दोन वर्षानंतर व्यायाम करीत असताना मी तिला तालमीत इकडे कोरोनाच्या काळामध्ये आधीच घालायची होती, पाठवता नाही आली, नाहीतर रिझल्ट अजूनही थोडा आधीच भेटला असता आपल्याला, आपल्या गुरुकुल परिवाराला. तर मी तिला तालमीत टाकली तर बेडशावरनं इकडे येणं जाण्याचा जर विषय जर मानला तर जवळपास प- पन्नास एक किलोमीटर येणं जाणं आहे, पंचवीस ते पन्नास येऊन जाऊन. तिने जवळपास दोन वर्ष येऊन जाऊन केलं. मी तिला बारा किलोमीटर रोज यायला न्यायला आणायचो कान्यापाड्यावरती, तिथनं ती आपली गाडी लावली होती त्या गाडीने यायची. म्हणजे तिने बिन कंटाळा केला नाही, शाळेत जायची, शाळेतून इकडे यायची, म्हणजे कष्टाचंच काम येते. कष्ट केलं, माघार नाही घेतली, त्याचं आज ते <clears throat> फळ आहे. आणि चांगलं वाटतंय की घडली पाहिजे. आणि
अ, या ठिकाणी अनुष्काची आई आहे, काय सांगाल तुमच्या मुलीसाठी? तुम्ही आज ती राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये तिची निवड झालेली आहे, काय सांगाल?
माझी मुलगी अजून याच्यापेक्षाही जास्त पुढे जावा हीच माझी इच्छा आहे.
तर बरेचसे पैलवान या ठिकाणी आहेत, लहान मोठे, तर आम्ही या पैलवानाकडनं पण जाणून घेणार आहे.
अ, काय नाव तुझं आणि काय सांगशील या कुस्ती संकुलनामध्ये जे एक मे ते तीस मेच्या दरम्यान जे कुस्ती शिबिर आहे आणि इथं काय अडचणी वगैरे आहेत, काय सांगशील? काय नाव?
नमस्कार, माझे नाव चैतन्य देवदास जांभूळकर. अ, हे शिबिर आहे तर आम्हाला इथं दोन टाइम व्यायाम असतो. सकाळी सा अ, साडेपाच ते सा, सा, साडेसात वाजेपर्यंत असतो. संध्याकाळी सहा सहा ते आठ वाजेपर्यंत असतो. इथं खूप छान व्यायाम होतो आणि पोरांना अ, इथं आहार पण आहे. आणि आमची अ, गुरुकुल गुरुकुल संकुलाकडं एवढीच अडचण आहे की पाणी, आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे. अ, सुनील अण्णा साहेब, तुम्ही आम्हाला पाण्याची मदत केली तर खूप छान होईल. धन्यवाद.
बर, तर बरेचसे पैलवान आहेत, हे उद्याचे अ, महाराष्ट्र केसरी आहेत, हिंद केसरी आहेत आणि ऑलिम्पिक वीर. काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव समीर अशोक ननवरे. मी गुरुकुल कुस्ती संकुलमध्ये एक वर्ष झाले सराव करतोय. आता आमच्या गुरुकुल कुस्ती संकुलकडे बघितलं तर सर्वप्रथम पाण्याची अडचण. माननीय लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळ शेळके यांना एकच विनंती की आमच्या गुरुकुल कुस्ती संकुलला पाण्याची अ- अडचण सोडवावी आणि जी आमची तुमच्या वाढदिवस वाढदिवस येतोय, सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या जे गुरुकुल कुस्ती संकुल आहे त्यांना पेंटिंग करावी ही विनंती.
बर, तर पैलवानाच्या वतीनं या ठिकाणी अ, विनंती होत आहे. तर बरेचसे पैलवान आहेत. काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझे नाव युवराज बाजीराव फुलमाळी.
हा.
मी अ, ते एक दोन तारखेला आलेलो आहे. मी दोन तारखेपासून या तालमीत सराव करतो आहे. आमच्या गुरुकुल कुस्ती संकुलामध्ये एवढंच अडचण आहे की मान्य श्री सुनील अण्णा शेळके सावी यांना एवढंच विनंती की या तालमीत गुरुकुल कुस्ती संकुलात पाण्याची सोय करावी आणि तालमेला पेंट करावी, एवढंच विनंती.
बर बर इथं काय काय तुम्हाला शिकाय भेटतं?
धन्यवाद.
काय नाव तुझं?
माझं नाव ओवी आहे.
हा. कसं वाटतं इथं?
छान वाटतं, व्यायाम पण भारी होतं.
काय काय शिकवलं?
डाव शिकवले, दुहेरी पट, एकेरी पट.
बर. तर मावळ तालुक्यामध्ये मुलांसह मुली पण या ठिकाणी स- अग्रेसर आहेत. काय नाव तुझं?
जिजा.
बर, काय इथं शिकवलं तुला?
मॅम.
बर, काय नाव तुझं?
माझे नाव विराज विकास वावरे. इथं पाच तारखेला आलो आहे. इथं पाच तारखेला येऊन चांगले व्यायाम घेतात. इथं फक्त सुनील अण्णा शेळके यांनी फक्त पाण्याची सोय करावी अशी माझी नम्र विनंती.
बर, सगळ्याच बालचमूंनी मावळचे आमदार पैलवान सुनील अण्णा शेळके यांना साकडं घातलेलं आहे की आमदार साहेबांनी या चिमुकल्याला येऊन भेट द्यावी आणि यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा, असे हे चिमुकले बोलत आहेत. आणि मावळचे आमदार सुनील शेळके या चिमुकल्यांना नक्कीच भेटतील, कारण लहान मुलं आणि अण्णा यांची एक सांगड आहे की कधीही त्यांना लहान मुलं दिसले की त्यांचं ते ऐकतात आणि मावळचे आमदार सुनील शेळके नक्कीच या मुलांचं ऐकतील असा काय विश्वास आहे. अण्णा येतील का इथं?
हो.
बर, अण्णाला एकदा आवाज द्या बरं.
सुन
हा,
सुनील अण्णा शेळके.
अरे वा, एवढे म्हणजे लहानांपासून थोरांपर्यंत जे व्यक्तिमत्व आहे, दमदार कार्यक्षम आमदार सुनील अण्णा शेळके यांचे हे सगळे फॅन. तुम्ही कुणाचे फॅन आहेत? हा असा दमदार आवाज या चिमुकल्यांचा, सगळे सुनील अण्णा शेळकेचे फॅन आहेत. तुमची कधी भेट झाली होती अण्णांसोबत? इलेक्शन काळात कधी झाली होती?
इलेक्शन झाल्यावर.
तर अशा पद्धतीनं गावोगाव गेल्यानंतर हे मावळ तालुक्यातले लहान मुलं आहेत आणि मुलं या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर यांची एकच मागणी आहे की या गुरुकुल कुस्ती संकुलनाला ज्या काही पायाभूत सुविधा पाहिजे या सुविधा त्यांना मिळाल्या तर मुलं चांगली घडणार आहेत. काही पालक पण आहेत, आम्ही पालकांकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी नयन गाडेचे वडील अरुण गाडे. अण्णांना एक विनंती आहे की आपल्या सगळे गरीब कुटुंबातली मुलं आहेत आणि तालुक्यात, जिल्ह्यात, विभागात, महाराष्ट्रात येतात, त्यांना कुठेतरी एक कंपनीत काम म्हणून घ्यावं. बाहेरच्या कंपनीत येतात, बाहेरचे लोक इथे कामाला लावतात. आपल्या मुलाला कुठल्याही असू दे, जिल्ह्याला बसलाय, विभागाला बसला, त्यांना काम द्यावं, म्हणजे जेणेकरून तो स्वतःच्या पायावर उभा राहील, म्हणजे तो कुठेही दुसऱ्या वळणार होऊ शकत नाही. एवढी विनंती अण्णांना आमची.
काय नाव तुझं, काय सांगशील गुरुकुल कुस्ती संकुलनाबाबत?
माझं नाव आराध्य राहुल भेगडे. अ, मी इथं गेले तीन वर्ष झाले प्रॅक्टिस करते. इथं खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं आणि अण्णांना एकच विनंती आहे की इथं मुलींसाठी म्हणजे एक वेगळी रूम करून द्यावी त्यांनी, म्हणजे नाही का आम्हाला चेंजिंग वगैरेसाठी रूम हवी आहे, त्याच्यासाठी त्यांनी सहकार्य करावं, बास एवढंच.
काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव दिलेश रवी नागवडे. मी तीन वर्ष झाले गुरुकुल कुस्ती संकुलमध्ये सराव करतो. जेव्हा नवीन आलो होतो तेव्हा काहीच म्हणजे काहीच समजत नव्हतं. आता आमच्या वस्तादांनी, कोच मंडळींनी सगळं सांगितलं, आम्हाला समजवलं, एक एक डाव शिकवला. गुरुकुल कुस्ती संकुल तसं बरं चांगलं आहे, म्हणजे वाईट नाही असं, पण थोड्या अडचणींमुळं थोडंसं मागं राहतं आहे. पाण्याचं असन, रंगरंगोटी असन, म्हणजे पेंटर पेंटिंगचं काम असेल ते, अजून ते बाथरूमचं काम हे ते, त्यामुळे थोडंसं मागं राहतं बाकी.
तर बऱ्याचशा अडचणी असून अडचणी संदर्भात पण या ठिकाणी लहान मुलं बोलत आहेत. हा, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव आर्यन अमोलवाळ. मी गुरुकुल कुस्ती संकुल सोमाटणे फाटा इथं तीन चार वर्ष झालं सराव करतो. आता एक एक महिना झाला म्हणजे मी इथं श उन्हाळी शिबिरासाठी राहायला आलो, पण राहायला आम्हाला पाण्याची खूप फान पाणी म्हणजे स समस्या आहे पाण्याची खूप. तर सुनील अण्णा सुनील अण्णा शेळके यांनी आमची तेवढी गरज भागवावी, ती तेवढी नम्र विनंती.
तर अशा पद्धतीनं गुरुकुल कुस्ती संकुल मावळ तालुक्यामधल्या कुस्तीगिरांसाठी एक पर्वणी आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थी. तुझं नाव काय रे?
इंग्लिश.
किती वय आहे तुझं?
किती वय आहे त्याचं?
चार.
चार वर्षाचा पैलवान या ठिकाणी सरावासाठी आलेला आहे. तर अशा पद्धतीनं या मुलांच्या चेहऱ्यावर अत्यानंद आहे. आणि हा, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव स्पंदन शिवाजी मोहिते. मी या गुरुकुल कुस्ती संकुलामध्ये गेले दोन वर्ष प्रॅक्टिस करते आणि ते कोच मंडळी खूप छान आहे. आमचे अ, शंकर खंदारे सर खूप छान प्रॅक्टिस घेतात आणि ते आम्हाला समजून सांगतात की हा बाळा असा डाव नाही तसा आहे आणि ते खूप छान आहेत. अ- अण्णांना हीच एक विनंती की आमच्या मुलींसाठी एक चेंजिंग रूम करावी आणि पाण्यासाठी आणि रंगरंगोटी करावी.
बर, तर अशा पद्धतीनं गुरुकुल कुस्ती संकुलची जी पैलवान आहे अनुष्का शाईदास दहीभाते, बेडसे येथील ही तरुणी भारतीय कुस्ती संघामध्ये तिची निवड झालेली आहे. आणि या ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. सुट्ट्यामध्ये मुलं मोबाईल आणि कम्प्युटर यामध्ये अडकायला नको यासाठी त्यांना एक सराव झाला पाहिजे आणि कुठली ना कुठली कला असली पाहिजे, कुस्ती क्षेत्रामध्ये मुलं घडली पाहिजे या यासाठी हे केलेलं आहे. हा, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव उत्कर्ष राजाराम लष्करी. अ, मी ताल तालमीत आल्यापासून मला दीड वर्ष झाले. मी इथं दीड वर्षापासून सराव करतो. अ,
तर अशा पद्धतीने ही लहान लहान मुलं आहेत. एक मावळचं नाव राज्यात आणि देशात आणि विदेशात गाजवण्यासाठी या गुरुकुल कुस्ती संकुलना संकुलनमध्ये गुरुकुल कुस्ती संकुलचे जे संस्थापक आहेत पैलवान शंकरदादा कंधारे आणि बरेचसे या ठिकाणी कोच आहेत, यांच्या वतीनं त्यांना प्रशिक्षण दिलं जाते. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.